नमस्कार. राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा 20वा हप्ता घेतला आहे त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. मोदीचे पैसे मिळाल्यावर नमोचे पैसे मिळत असतात असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं, परंतु त्यावेळी मात्र थोडं आता उलट झालेलं आहे की शेतकरी बांधवांना आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता बँक खात्यावरती अजूनही मिळालेला नाही. त्यामुळे सरकारने तातडीची बैठक घेतली आणि नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याला आता मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी मार्ग मोकळा झालेला असून नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळवण्यास या ठिकाणी मुहूर्त लागला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता 3 टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप होणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली असून पण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा मागील 2 ऑगस्ट रोजी हप्ता घेतलेला आहे अशाच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे आता 2 हप्त्याचे एकूण 4000 रुपये मिळणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी दिलेली आहे. तर पहिल्याच टप्प्यात 12 जिल्ह्यात आणि उर्वरित लगेच पुढील 2 टप्प्यामध्ये असे एकूण 3 टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 22 ऑगस्ट रोजी बैलपोळ्याच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार असल्याची माहिती आज देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.